अवधूत चिंतन श्री गुरूदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली. मित्रांनो, आज मी आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी एक कविता ऐकवते, जी तुम्हाला आवडेल आणि खरोखर कविता खूप छान आहे. जर तुम्हाला खरोखर आवडली ती तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही कविता कशी वाटली. तर चला कवितेला सुरुवात करूया. स्वामींच्या चरणी ठेव मनाची वेदना, काळजाला मिळेल शक्ती, दूर होईल प्रत्येक वेदना. अडचणीची पर्वत आली तरी भिवू नकोस तू, स्वामी समर्थांच्या छायेत राहा, तू कधीच हरू नकोस. नाम घे जय जय रघुवीर समर्थ, मन शांत होईल, पाप विकार होतील दूर. स्वामींचं नाव घेताच शांत होते मन, त्या नामातच दडलेलं असतं कृपेचं अंजन. थोडं हसलं थोडं रडलं तरी मनावर ताबा ठेव, स्वामी समर्थ म्हणतात वत्सला माझ्यावर विश्वास ठेव. काळ कठीण आला की भक्तीचीच पकड घट्ट कर, स्वामींचा आधार मिळेल विश्वास पक्का कर. सेवेत आहे स्वामी, प्रेमात आहे त्यांचं रूप, अंतरंगी नेहमी तेच तुझा खरा सुख स्वरूप. मन जर भटकत असेल स्वामींचं नाव जप रे, भ्रमाचा धूर गळून पडेल, सत्याचा प्रकाश दिसेल रे. तू एक पाऊल भक्तीने टाक, बाकी सगळं स्वामी पाहतील, तुझ्या नजरेतील अश्रूही ते स्वतः पुसतील. स्वामी म्हणती उठ रे भावा, जीवन नवं घडव, दुःखाच्या काळोखातून जाण प्रकाशाकडे वळव. स्वार्थाच्या सावल्यांमागे धावू नकोस तू, सत्य प्रेम करुण्याच्या दीपांनी मन उजळव रे तू. कर्म तुझं असेल स्वच्छ, पाठीशी मी सदा उभा, धैर्य धर तू हृदयात, नाही कधी होऊ नवा. भक्तीची वाट चालताना अडथळे येतील किती, परंतु स्वामी समर्थांच्या छायेत जिंकशील प्रत्येक लढती. दीनांना देऊ मदत, रडवणारा अश्रू पुस, तुझ्या अंतरीचा स्वामी तुला करील नक्की सुखस. सुधार रे जीवना, स्वामींचा आधार घे, प्रसन्न होईल दत्तगुरू, तुझ्या प्रेमाचा वेध घे. मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ही सर्व सर्व स्वामी भक्तांसाठी खास कविता आहे, जी आपल्या जीवनावर आहे, जे स्वामी आपल्याला त्याच्यातून संदेश देत आहे काही. तर आवडल्यास नक्की नक्की मला कमेंट करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.